हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इकडं मी तुम्हाला आज कारल्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी इकडं कारले कट करून घेतले असे उभे. तर त्याच्यामध्ये मी मीठ भरणार आहे आता आणि एक लिंबू चिरून घेतलं आहे, ते पण टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. त्यानं काय होतं, कारल्यातला कडूपणा पूर्ण निघून जातो. तर चला आता हे इकडं मीठ भरून घेते मी सगळ्या कारल्यामध्ये. आणि आता हे मी गॅसवरती ठेवलं शिजायला आणि मी कपडे धुवून येईपर्यंत शिजलते. तर हे बघा, इकडं मस्त असे कारले शिजून झालेत. तर आता हे पाणी मी गाळून घेते. तर लिंबाने काय होतं माहिती आहे का, लिंबाच्या आंबटपणाने आणि मिठाने कारल्यामधला पूर्ण कडवटपणा निघून जातो आणि कारला अजिबात कडू लागत नाही. आणि आता याला धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून पिळून घ्यायचं मस्त असं. तर बघू शकता मी मस्त असे धुवून घेतले. आता ह्यांना पिळून घेते मी कारल्याला. तर चला आता हे इकडं कारले असं हे बघा असं पिळून घ्यायचं, म्हणजे ह्यातला कडवटपणा पूर्ण निघून जातो आणि आंबट आणि खारटपणाही निघून जातो. तर इकडं मी खोबरं भाजले, शेंगदाणे भाजले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता याचं वाटण घेऊन करून घेते. आणि इकडे हे कारले. तर चला आता हे वाटून घेते मिक्सरला. हे बघा अशा प्रकारे वाटण झालं आपलं. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी धना पावडर घातली, एक चमच्याचंच माप आहे, एक चमचा हळद, छोटा चमचा, आणि 1-2 चमचे लाल तिखट किंवा आपला घरगुती मसाला टाकू शकता. तर मी इकडं घरगुती मसाला टाकला आहे 2 चमचे. तुम्हाला जसं तिखट कसं कमी जास्त लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता आम्हाला जेवढं लागतं तिखट त्याप्रमाणे टाकलं. आणि मीठ अर्धा चमचा टाकायचा, कारण थोडंच टाकायचा, आपण याच्यामध्ये खूप सारं मीठ टाकलं होतं म्हणून छोट्या चमच्यातला एकदम अर्धा चमचा मीठ टाकायचं. आणि आता हे मिक्स करून घेते. कारला अजिबात कडू होत नाही, तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओला स्किप न करता पहा. तर आता हे इकडं मी सगळं भरून घेतले. ह्यांनी काय केलं, ते शिजवलेले कारले पण खाल्ले होते कच्चेच, म्हणजे कच्चे म्हणजे शिजवलेले, पण मसाला भरायच्या अगोदर असेच खातात हे. तर 2 चमचे इकडं तेल टाकून घेते मी. कढई चांगली तापली होती, आता त्याच्यामध्ये हे कारले टाकून घेते आता.
आता हे परतून घेते. चांगलं असं 2 मिनटं परतून घ्यायचं. आणि झाकून ठेवते मी याला 1-2 मिनटं. आणि तुम्हाला बाजूला तवा दिसत असेल तर मी बाजरीच्या भाकरी बनवल्या, कारण गरम गरमच बाजरीच्या भाकरी बनवल्या तर चांगले लागतात. थंड झाले की त्याचे तुकडे होते. याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी पण ओतलं, कारण आम्हाला जास्त पातळ नव्हतं पाहिजे, एकदम सुक्कं नॉर्मली तडफडीत पाहिजे नव्हतं. तुम्हाला पातळ पाहिजे नसेल तर तुम्ही जास्त पाणी पण ओतू शकता. तर आता हे 5 मिनटं ठेवते आणि मग काढून घेते. तर आता मला इकडे यांनी रवा पण बनवायला लावला. तर मी साधारणतः अंदाजे 1 कप घेतला रवा, म्हणजे जास्ती रवा काही कोणाला आवडत नाही. आमच्या चौघांच्या मापानुसार मी रवा घेतला, प्रज्वल काही खात नाही. तर आता हा भाजून घेते लालसर मस्त. आणि इकडे आता 2 चमचे मी तूप टाकते त्याच्यामध्ये भाजायला. आणि कढईचे बुडं पातळ असल्यामुळं पटकन तापतात त्या कढया. तर आता हे हलवून घेते. चांगला असा लालसर भाजून घेते. तर इकडं प्रज्वलला जेवायला दिलं होतं मी अगोदर मेथीची भाजी भाकरी, पण कारलं पण थोडंसं घे म्हणलं त्याला, अजून तर नको म्हणत होता. थोडं घेतलं त्याने पण जास्ती नको म्हणत होता. मग इकडं रवा पण भाजला चांगला. तर आता तो काढून घेते. आणि इकडे यांचं चाललं होतं, हे पण आलेले होते, हे पूर्ण घर फिरवायचं काम चाललं होतं कॅमेरा. तोपर्यंत मला रवा बनवायला लावला होता, तिकडं मी तो बनवत होते. आणि प्रज्वलला लवकर जायचं होतं त्याच्यामुळं बनवून घेतलं लवकर. आणि इकडं आता विलायची फोडून घेते मी आणि ही साल्टासोबत टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, जास्त काही टाकत नाही. आणि इकडं आपली साखर घेतली थोडीशी, गोड पण आवडत नाही आम्हाला, ह्यांना शुगर असल्यामुळं आम्ही जास्त गोड बनवत नाही. तर आता इकडं मी 3-4 चमचे छोटे तूप टाकून घेतलं, 4 चमचे. आणि शिरा दुधामध्ये बनवायचा आहे त्याच्यामुळे पाणी काही ओतणार नाही. तर आता मी ते विलायची त्याच्यामध्ये टाकून घेते. खूप छान लागतो रवा, साधा सोपी पद्धत. प्रत्येक ह्याच्यात पाहत असाल तुम्ही माझी अगदी साधी सोपी पद्धत असते. तर आता इकडं मी दूध ओतते, साई पण पडली त्याच्यामध्ये. तर चला आता मी ह्याला उकळी येऊपर्यंत इकडं सर्वांना जेवण वाढते आणि साखर पण टाकून घेते आता.
तर आता याला एक उकळी येऊसपर्यंत यांना जेवण वाढते. तर याला मस्त अशी उकळी आली, बघू शकता. तर याच्यामध्ये आता तो रवा टाकून घेते मी. रवा पण छान असा भाजलेला होता, दिसत असेल तुम्हाला. आणि आता याला काही 5 मिनटं असा हलवून घेतला ना तर मस्त असा होतो, अजिबात गुठोळे वगैरे होत नाही त्याच्या, मऊसूद होतो. तर हे बघा मस्त असा शिरा आपला इकडं तयार झाला आहे. तर चला मी यांना पण वाढून देते. मुलांना वाढलं होतं, प्रिया प्रज्ञा जेवण करताय आणि प्रज्वलचं उरकत आलेलं आहे इकडं जेवण. प्रज्ञाबाई तर आमची कढईच घेऊन बसती. तर चला आता यांना जेवण देते. तर बघू शकता की मस्त अशी कारल्याची भाजी झालेली आहे आपली. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवायला या सगळ्यांनी. तर चला सर्वांना बाय.